Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आजचा व्हिडिओ सुरू करत असताना सुरुवातीचे तीन प्रसंग सांगतो, लक्ष देऊन ऐका, कारण आयुष कोमकरच्या हत्याकांड प्रकरणामध्ये या तिन्ही गोष्टींचे संदर्भ ज्यावेळी हे सगळं प्रकरण ट्रायलला येईल त्यावेळी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पहिला प्रसंग, ज्यावेळी वनराज आंदेकरची हत्या झाली होती त्याच्यावेळी सगळ्यात पुढे हा सोम्या गायकवाड, सोमनाथ गायकवाड तो आणि अनिकेत दुधभाते ही दोन मंडळी होती. या दोघांनाही नंतरच्या काळामध्ये अटक करण्यात आली, पण त्यांच्या गजानन कॉलनी आंबेगाव पठार इथल्या घरावरती रेकी करण्यासाठी ज्या दत्ता काळेला आंदेकरांनी पाठवण्यात आलं होतं तो दत्ता काळे तिथे भाड्याने राहत होता, पण तो सापडला. पोलिसांना ऑगस्टच्या शेवटच्या दिवशी माहिती मिळाली. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या दिवशी खबऱ्या पाठवला, त्याला उचलला, त्याचं इंट्रोगेशन झालं, त्याची तक्रार त्या सगळ्यामध्ये नक्की तो कोणासाठी आहे काय वगैरे वगैरे हे सगळं लिहून घेतलं. पण या सगळ्यामध्ये त्याने जी आठ दहा नावं घेतली आणि जे मोबाईलमध्ये त्याचे कृष्णा आंदेकर सोबतचे चॅट सापडले, आणखी काही लोकांचे चॅट सापडले, तर त्याने दिलेली तक्रार आणि ते चॅट्स या सगळ्यामध्ये एक नाव मिसिंग होता. प्रसंग क्रमांक दोन, ज्यावेळी तो पाटील आणि अमन पठाण यांनी गोळ्या घातल्या आणि लक्ष्मी निवास जे अपार्टमेंट आहे ज्याच्या खाली जस्ट बारा वर्षाच्या भावाला सोडून आयुष कोमकर खाली थांबलेला होता, आयुष उर्फ गोविंदा कोमकर, तर त्या आयुष कोमकरला ज्यावेळी गोळ्या घातल्या त्यावेळी सुद्धा तिथे एक व्यक्ती नव्हती, मिसिंग होती असं आपण धरू. म्हणजे ज्यावेळी गुन्हा घडला, ज्या क्षणी तो करण्यात आला त्यावेळी संबंधित व्यक्ती इथे गुन्ह्याच्या ठिकाणी नव्हती. प्रसंग क्रमांक तीन, आत्ता पोलीस काय करतायत तर आत्ता पोलीस ज्या ज्या आरोपींना इंट्रोगेट करतायत, कारण तेरा मधले आठ जण सापडलेले आहेत आणि आणखी पाच जण फरार आहेत. जे आठ जण सापडलेत त्यांनी हे वेपन्स कुठून आणले, त्यांना हे कुणी प्रोव्हाइड केले आणि याच वेपनने म्हणजे जे वेपन पोलिसांना आता सापडलेत त्यानेच गुन्ह्याला घडलाय का किंवा तेच वेपन त्या गुन्ह्याच्या वेळी वापरण्यात आलेत का, याची जेव्हा पोलीस माहिती घेत होते ज्यांनी गोळ्या झाडल्या त्यांच्याकडून, त्यावेळी सुद्धा त्यांनी एका व्यक्तीचं नाव घेतलंच नाही. नाव आहे सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर. हे तीन प्रसंग, हे तीन संदर्भ येणाऱ्या काळात ज्यावेळी हे संपूर्ण प्रकरण आता कोर्टात जाईल, अर्थात येणाऱ्या काळात त्या संदर्भात पुरावे पण पोलिसांना सापडतील, पण आत्ता ज्यावेळी हे आपण असं म्हणू की पाईपलाईनमध्ये आहे, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे, त्यावेळी मात्र बंडू आंदेकरचे वकील या दोन ते तीन मुद्द्यांना घेऊन अत्यंत आग्रही दिसतात आणि ज्यावेळी कोर्टाच्या पटल्यावर गोष्टी येतील त्यावेळी पोलिसांना त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमधून जेव्हा चार्जशीट दाखल होईल त्यावेळी बंडू आंदेकरच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालंय हे प्रूव्ह करावं लागणार आहेत आणि त्यामध्ये आत्ता ऑब्स्टॅकल्स काय येत आहेत हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ या सगळ्या प्रकरणामध्ये एक्झॅक्टली इन्व्हेस्टिगेशन कुठपर्यंत आलेलं आहे, कारण हे क्लिअर झालंय की या क्राईमवरती म्हणजे MCOCA महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा हा आता लागणार हे स्पष्ट झालेलं आहे पुणे पोलिसांकडून. त्या संदर्भात कारवाई सुरू करण्यात आली. तो नक्की कोणत्या बेसिसवर पोलीस लावायचा प्रयत्न करतायत हे समजून घ्यायचं आहे. दुसरं महत्त्वाचं, जे तीन प्रसंग सांगितले त्याचा उल्लेख डिफेन्स लॉयर वारंवार करतायत आणि त्याचं मूळ कारण असं आहे की जर बंडू आंदेकर हे नाव थेट येणारच नसेल तर मग तो फक्त टोळी चालवतो आणि म्हणूनच त्याने खून करायला सांगितला, ही थेरी नक्की एस्टॅब्लिश कशी काय होणार. तिसरं सगळ्यात त्यातलं महत्त्वाचं, दोन महिला आहेत, एकीचं नाव एफ आय आर मध्ये आहे आणि दुसरीचं यामध्ये ॲड ऑन करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या महिलेवर गुन्हा दाखल झालेला आहे. या नक्की कोण आहेत, हे नक्की काय प्रकरण आहे ते समजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात चौथं म्हणजे ज्यावेळी या दोघांनी गोळ्या घातल्या त्यावेळी ते असं काहीतरी बोललेत की ज्या सगळ्यामुळे त्यांच्या कृतीमुळे या संपूर्ण खटल्यामध्ये एफ आय आर मध्ये आणखी एक कलम ॲड झालंय. ते काय आहे ते पण सगळं बघायचं आहे. नमस्कार, मी ओमकार आणि मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात कोर्टामध्ये नक्की काय घडलं त्याच्यापासून, आणि त्याचं कारणच असं आहे की मी जे सुरुवातीला गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या यासाठी आहेत की ज्यावेळी पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतायत, गोष्टी अजून अंडर आपण असं म्हणू की प्रोग्रेसमध्ये आहेत आणि आणखी जे आरोपी आहेत ते पण सापडतील, पण काउंटर आर्ग्युमेंटमध्ये ज्या ज्या गोष्टी मांडण्यात आलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या यासाठी होऊन जातात की बंडू आंदेकरचा थेट या खुनाशी संदर्भ लिंक करायचा असेल तर त्याचे पुरावे एस्टॅब्लिश करायला लागतील. आर्म्स सप्लायमध्ये, आर्म्स प्रोक्युरमेंटमध्ये किंवा त्यांना डायरेक्शन्स देण्यामध्ये बंडू आंदेकरचा संदर्भ आहे, त्याचा संबंध आहे, याचे पुरावे पोलिसांना शोधावे लागतील, कारण हेच पुरावे, हेच एव्हिडन्सेस कायद्याच्या पटलावर टिकणार आहेत. नाहीतर जी गोष्ट निखिल आखाड्याच्या बाबतीत झाली होती, तुम्हाला आठवतंय की आखाड्याचा वार झाले, नंतर जाऊन पुढे त्याचा जीव त्याला मुकावं लागलं, पण या सगळ्या प्रकरणामध्ये बंडू आंदेकरचं नाव असताना सुद्धा आंदेकर जामिनावर सुटला होता. त्यामुळे आपण सगळ्यात आधी चार्जशीटमध्ये एक्झॅक्टली पोलिसांना काय म्हणणं होतं ते आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये एक कलम ऍड कसं झालं ते सांगतो आणि वन बाय वन आपण सगळं पुढे जाऊ. सो चार्जशीटमध्ये दोन गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत की आरोपी निष्पन्न झाले त्याच सांगतायत. ते म्हणतात की साक्षीदार आरोपी यश पाटील याच्या तो तिथे त्याच्या तपासावरून वगैरे त्यांचं असं म्हणणं आहे तिथे घटनास्थळी दोघं जण आणखी होते, हे पण आता निष्पन्न झालंय. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बंडू आंदेकरची रिमांड एक्सटेंड करून का हवी होती, तर ती फक्त सात दिवसापूर्वी नाही, तर या केसमध्ये आता MCOCA एक्झिक्यूट झाल्यानंतर स्पेशल मकोकाच्या न्यायालयामध्ये उद्या सुनावणी पार पडेल आणि त्यानंतर पोलीस पंधरा ते तीस दिवसांपर्यंत ही सगळी त्यांची स्वतःची रिमांड आहे ती वाढवून घेतील, ज्युडिशियल नाही, मकोकाची जी स्पेशल रिमांड मिळते त्या सगळ्या प्रकरणामध्ये. तर पोलिसांनी सांगितलं की या गुन्ह्यातील आरोपी अटक आरोपी यांनी बाकीच्या आरोपींसोबत फौजदारी हे सगळं जे काय केलंय ते तो गुन्हा केलाय संगनमत करून पिस्तलचं फायरिंग करून खुनासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केल्याचं दिसतंय आणि त्यामुळे हा बिगर जामिनाचा व सेशन कमिटी असं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे पोलिसांचं की दखल गुन्ह्यातील आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरलेलं पिस्तल हे अजून जप्त करायचं आमचं राहिलेलं आहे. तसंच या गुन्ह्यातील आरोपी यांनी पिस्तलवर त्यामध्ये राऊंड्स कुठून आणले ते पण आम्ही शोध घेतोय. त्यानंतर त्यांनी म्हटलं की या आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरले दुचाकी अजून आम्हाला जप्त करायची आहे. आणि मग त्यांनी म्हटलेलं आहे की आरोपीच्या ठाव ठिकाणाबाबत अटक आरोपी यांच्याकडे आणखी काय माहिती आहे का हे आम्हाला करायचं आहे. अशी वन बाय वन त्यांना सगळ्यांना पोलिसांना या सगळ्या प्रकरणात आणखी माहिती पाहिजे म्हणून हे सगळं झालं. आता यामध्ये ते असं म्हणतायत की एक कलम वाढवलंय आम्ही. कलम वाढ का करण्यात आली हे आता आपण समजून घेऊ. कलम वाढ यामध्ये याच्यासाठी करण्यात आली आहे की दाखल गुन्ह्यामधील आरोपी अमन पठाण आणि यश पाटील यांच्याकडच्या पिस्तलने त्यांनी जे लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये त्याला गोळ्या झाडल्या, गोळ्या झाडल्यानंतर त्यांनी फायरिंग केलं आणि खून त्याचा केल्यानंतर असं इथे म्हणाले की इथे फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच. त्यांचं हे वाक्य आहे, परत ऐका, ते असं म्हणाले की इथं फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच असं बोलून ते या ठिकाणावरून त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तिथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे या सदर गुन्ह्यामध्ये आम्ही क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम सेवन नुसार आम्ही आता वाढ करत आहोत. मूळ एफ आय आर खुनाची त्याच्यामध्ये ज्या ज्या आरोपींची सगळी तेरा जणांची नावं आहेत त्यामध्ये कल्याणी कोमकर म्हणजे ज्या आयुषची जी आई आहे ती कंप्लेनंट आहे आणि आयुष गणेश कोमकर जे आहेत त्यांचे पती तो व्यक्ती जेलमध्ये आहे, कारण आंदेकरच्या प्रकरण वनराज आंदेकरच्या खुनामध्ये गणेश कोमकर पण महत्वाचा एक आरोपी आहे. आता कल्याणी कोमकरचं या सगळ्यामध्ये जी कंप्लेंट आहे कंप्लेंट आहे त्याच्या बेसिसवरती ही सगळी एफ आय आर उभी आहे आणि या एफ आय आरमध्ये तेरा नावांमध्ये बंडू आंदेकर नाव आहे का, तर ते आलेलं आहे. आता ज्यावेळी डिफेन्सचा विषय आला त्या डिफेन्सने असं म्हटलं, ज्याचे मी संदर्भ सुरुवातीला दिले होते, डिफेन्सने म्हटलं की तीन साहेब तीन गोष्टी, एक म्हणजे ही मुलं आमच्यासाठी काम करतात याचे काही पुरावे वगैरे नाही, ते ठीक आहे ते असं म्हणाले असतील बंडू आंदेकर, पण हे कागदोपत्री द्यावं लागेल ते नाहीत. दुसरं महत्वाचं असं आहे, ज्या क्षणी गुन्हा घडला त्या क्षणी बंडू आंदेकर पुण्यात नव्हता आणि तो त्या घटनास्थळी पण उपस्थित नव्हता, त्यामुळे बंडू आंदेकरच ह्या सगळ्यामध्ये कसा काय आरोपी आहे आणि आम्हाला ह्या सगळ्यामध्ये अडकवण्यात कसं येतंय हे त्यांनी आर्ग्युमेंट केल्यात. पण त्यांच्या आर्ग्युमेंटमधला एक महत्वाचा पॉईंट असा आहे की त्यावेळी बंडू आंदेकर हे केरळला सहकुटुंबीय फिरायला गेले होते असं त्याचं म्हणणं आहे. आता बंडू आंदेकरचं लोकेशन त्यावेळेचं काढल्यानंतर नंतरच्या काळात मोबाईल स्विच ऑफ लागला, पण तोपर्यंत बंडू आंदेकरने फोन चालू ठेवला होता जोपर्यंत तो केरळमध्ये आहे.
पद्मनाभ टेम्पलला गेला असं त्याने सांगितलं. तिथून तो फ्लाईटने मुंबईला आला. मुंबईला येऊन त्याने मोबाईल स्विच ऑफ केला आणि त्यानंतर त्याने व्हाया नाशिक पुढे समृद्धी महामार्ग पकडला आणि परत खाली उतरून बुलढाण्याकडे जाण्याचा प्रयत्न असताना बंडू आंदेकर बुलढाण्याला पकडला गेला. आता नाशिकमध्ये तो येतो हे पोलिसांनी ट्रॅप लावला होता, पण त्यावेळी सुद्धा बंडू आंदेकर पोलिसांना त्या ट्रॅपमध्ये सापडला नाही. बरं, तो कोणत्या प्रायव्हेट व्हेकलमध्ये सापडला का? तर नाही. बंडू आंदेकर त्यावेळी एका ट्रॅव्हल्स, लक्झरी ट्रॅव्हल्स म्हणून एका प्रवास करत होता. पोलिसांना टिप लागली, सीसीटीव्हीज काढले आणि त्यानंतर संबंधित ट्रॅव्हल बुलढाण्याच्या एका ठिकाणी लावून बाजूला घेण्यात आली आणि बंडू आंदेकरातून खाली उतरवला आणि थेट पुण्याच्या दिशेने गाडी रवाना झाली. इथपर्यंतचं हे केरळ कनेक्शन होतं त्याचं, ते ठीक आहे, पण डिफेन्सचं क्लिअर म्हणणं होतं की आंदेकर त्या ठिकाणी उपस्थित नव्हता आणि तो त्याच्याच नातवाला मारण्याची ऑर्डर कशाला देईल असं त्या सगळ्यांचं म्हणणं होतं. दुसरा यातला आता महत्वाचा मुद्दा आहे तो तो म्हणजे आंदेकर तिथे नव्हता इथपर्यंत ठीक आहे, पण ज्यांनी मारलं ती त्याच्याच टोळीतली मुलं होती ते पण ठीक आहे, पण टोळीतली मुलं असताना सुद्धा आंदेकरने त्यांना हे इन्स्ट्रक्शन दिले होते का? तर याचं उत्तर हो असं आत्ता तरी धरायला लागेल. वकिलांनी किती काउंटर आर्ग्युमेंट केली तरी एक गोष्ट समजून घ्या, ते म्हणजे बंडू आंदेकरच्या परवानगीशिवाय त्याच्या टोळीतला माणूस त्याच्या एखादा कुटुंबियाला संपवतो हे आंदेकरच्या परवानगीशिवाय शक्य नाही. आंदेकरच्या नातवाला मारवायची परवानगी जर आंदेकराकडून बंडू आंदेकरने दिलीच नसेल तर टोळीतला कोणताही सदस्य हे कृत्य करू शकतो का? तर त्याचं उत्तर प्रायमा फेसी नाही असंच म्हणता येईल. पुढे या सगळ्यामध्ये एक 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 गोष्ट आपण आता पुढे जात गेलो तर असं दिसतंय की आंदेकर स्वतःच्या बचावाच्या प्रयत्नासाठी आधी त्याला कोणकोणत्या गुन्ह्यांतून सोडण्यात आलेलं आहे, तिथे काही सापडलंच नाही वगैरे असं सगळं म्हणण्यात येत आहे. पण समजून घ्या की आधी जरी आंदेकर वेगवेगळ्या प्रकरणातून सुटला असेल तरी सुद्धा त्या प्रकरणामध्ये तो अडकला याच्यासाठी होता की ती टोळी पूर्ण तो चालवत होता. आत्ताच्या घडीला कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, तर मी तुम्हाला पाच नावं सांगतो. कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, याच्या व्यतिरिक्त अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, शिवम आंदेकर, लक्ष्मी आंदेकर ही सगळी मंडळी फरार आहेत. ही जी मंडळी सापडलीत, हे स्वराज वाडेकर वगैरे वगैरे सगळे, यांच्यामध्ये एकटा बंडू आंदेकर हा आंदेकर कुटुंबियांमधला आहे. बाकीची जी त्याच्या फॅमिलीतली पाच मंडळी आहेत ही अजूनही फरार आहेत. थोडक्यात काय तर गँगचा आणि सोबतच्या पोरांचा वापर करून आंदेकरांनी हे सगळं कृत्य घडवून आणलं, हे अगदी प्रायमाफेसी यामध्ये क्लिअर होऊन जात आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये यातले पुरावे पण येणाऱ्या काळामध्ये सापडतील. पुढचं, पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये MCOCA लावायला सुरुवात केली आहे. त्याचे ग्राउंड्स काय घेतलेले आहेत तर गेल्या दहा वर्षाचा त्याचा आंदेकरचा रेकॉर्ड काढला. मग पोलिसांना असं दिसलं की वेगवेगळे गुन्हे तर आहेत, पण बंडू आंदेकरवरती दहा अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत की ज्याच्यामध्ये त्याने वार केलेलं दिसतंय, तो अटेम्प्ट टू मर्डर आहे, प्लस तो मर्डरमध्ये पण आतमध्ये गेलाय, प्लस जबरी खंडणी गोळा केलेली आहे. असे दहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांनी सांगितले आहेत. तर यावेळी बाकीचे तर गुन्हे दाखलच आहेत, पण ह्या दहा गुन्ह्यांचा विचार केला जावा, हा पहिला ह्याच्यातला टर्म होता. दुसरं, mcoca लावताना तुम्हाला ती गुन्हेगारी संघटित आहे, तो कायदाच ते सांगतो ना की ती संघटित गुन्हेगारी, it is a organise crime, हे तुम्हाला प्रूव्ह करायला लागतं. त्यासाठी पोलिसांनी आधीचे सगळे रेकॉर्ड्स काढलेले आहेत, ते रेकॉर्ड्स घेऊन पोलीस सांगतात की हा कम्प्लिटली टोळी ऑपरेट करतो आणि याच्या सांगण्यानुसार, याच्या शब्दानुसार या टोळीतली मुलं सगळी काम करतात आणि त्यानुसारच हा ऑर्गनाइज क्राईम होतो. त्यामुळे ते या केसवर सुद्धा mcoca लागलेला आहे. त्याहून पुढे जाऊन काही तर ट्रॅव्हलच्या बसवर सापडला, इथे आला, तुम्ही त्याला मांडी घालून बसलेलं पाहिलं, ते सिम्बॉलिक असतं. पण त्याच्या पुढे जाऊन आंदेकरची पोरं जी सापडलीत ती मात्र अजून हे आम्हाला बंडू अण्णाने करायला सांगितलं हे मात्र अजून सांगत नाहीये. ज्याचा प्रश्नाचा उल्लेख मी केला की त्याच्या सांग त्याच्या इन्स्ट्रक्शन शिवाय त्याच्या कुटुंबांमधल्या एखाद्याला संपवायचं ही गोष्ट शक्यच नाही. ती पोरं अजून ती गोष्ट मान्य करत नाहीये. ती जेव्हा इंट्रोगेशन आणखी पुढे जाईल तेव्हा कदाचित ह्या गोष्टी एस्टॅब्लिश होतील आणि मग बंडू आंदेकरने इन्स्ट्रक्शन कोणाला दिले होते, काय दिले होते, किंवा कृष्णा आंदेकरने जर डायरेक्ट दिले असतील तर कृष्णाने अर्थात त्याच्या बंडू आंदेकरच्या सांगण्याने दिले असतील, असं ते एक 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 गोष्ट आता पुढे जाईल. आता इथपर्यंत थांबत नाही. बघा, आंदेकरच्या वकिलाचं म्हणणं होतं की वनराज आंदेकरचा खून झाला, त्यानंतर हे जर कोणी केलं असेल तर त्याशी आमचा संबंध नाही वगैरे, इथपर्यंत ठीक आहे. पण ज्यावेळी दत्ता काळे सापडला होता त्या दत्ता काळेने सुद्धा बंडू आंदेकरचं नाव नव्हतं घेतलं. त्यामुळे बंडू आंदेकरचे जे डिफेन्स लॉयर हे सगळे म्हणतायत, हे येणाऱ्या काळात जर पटलावर आलं तर पोलिसांसमोर आता सगळ्यात मोठं आव्हान हे आहे की त्यांना या संदर्भातले सगळे पुरावे हे पुरावे सगळे सादर करावे लागतील की आंदेकरच हा कसा होता, की जसं की सुदर्शन घुले आणि बाकीच्या मंडळींनी संतोष देशमुखांना संपवलं होतं, त्या ठिकाणी वाल्मिक स्वतः हजर नव्हता, पण हे वाल्मिकच्या इन्स्ट्रक्शन वरून झालं. त्याचं कारण सगळं होतं ते ती खंडणी होती, ती खंडणी वाल्मिककडे जाणार होती, वाल्मिकने ती मागितली होती आणि यांनी खाली प्लॅन एक्झिक्यूट केलेला होता. हे बंडू आंदेकरच्या बाबतीत आता पोलीस एक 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 अनेक्डॉट जोडत पुढे जातील. मी मगाशी म्हटलं होतं की दोन महिला कोण आहेत की ज्या दोन महिलांचा सगळ्यामध्ये समावेश झाला आहे. महिला क्रमांक एक जिचा एफ I R मध्ये नाव आहे ती आहे ती शिवम आंदेकर जे आहे, त्या शिवम आंदेकरची आई जिचा एफ I R मध्ये उल्लेख केलेला होता लक्ष्मी आंदेकर, ही अजून फरार आहे. जसं मी सांगितलं की फरार असलेली पाचही नावं यांची आडनावं आंदेकर, त्यांनी सगळे आंदेकर आहेत स्वतः, दुसऱ्या कोण त्यांच्या टोळीतलं नाहीये, त्यांच्या घरातल्या या सगळ्या व्यक्ती, या सगळ्यांना बंडू आंदेकरने आत्ता असं दिसतंय की त्यांना त्याने सेफ केलं आणि तो स्वतः हजर झाला, जेणेकरून गुन्ह्याची इंटेन्सिटी कमी होईल. आता पुढं बघा, एक ही महिला आहे आणि दुसरी महिला कोण आहे, तर दुसरी महिला मी ज्या दत्ता काळेचा सुरुवातीला उल्लेख केला होता की जो दत्ता काळे पाच हजार रुपये रेंट देऊन ज्या महिलेच्या घरात तो राहायला गेला, म्हणजे जिथे त्याने घर भाड्याने घेतलं होतं त्या महिलेने दत्ता काळेला घर देताना भाडे करार केलेला नव्हता. भाडे कराराचं ॲग्रीमेंट जर तिने केलं असतं त्यानुसार तुम्हाला स्थानिक पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्ती तुमच्याकडे जो टेनंट राहतो त्याची तुम्हाला माहिती द्यावी लागते. अशी कोणतीही माहिती महिलेने रूम भाडे तत्वावर देताना दिलेली नव्हती. आणि याच प्रकरणात अडतीस वर्षांच्या एका महिलेवरती तिथेच पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि नंतरच्या काळात जेव्हा हे क्लिअर झालं की एका आरोपीलाच तिने तिथे राहायला दिलेलं होतं, त्यामुळे येणाऱ्या काळात त्या महिलेच्या अडचणी आता वाढू शकतात. शेवटचे दोन यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर ज्यावेळी आंदेकर हा अटक झाला आंदेकरला त्यावेळी दिसतंय, तेव्हा आता पोलीस काय करतायत, तर पोलीस आंदेकर वरती आता सापळा टाईट करण्यासाठी पोलीस काय करतायत, तर त्याच्या संपत्ती चेक करतायत. इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस पोलिसांनी म्हणजे अगदी मोबाईल विबाईल पासून गोष्टी जेवढ्या सापडल्या तेवढ्या पोलिसांनी हस्तगत केल्यात. पण जी आर्थिक संपत्ती आहे की टोळी चालवण्यासाठी तुम्हाला पैसे लागतात आणि या पैशांच्या बेसिसवर टोळी चालते, त्यामुळे आंदेकरच्या संबंधित असलेल्या आत्ताच्या घडीला जेवढ्या पुणे आणि पुण्याच्या बाहेर प्रॉपर्टीज आहेत त्या पोलीस सर्च आउट करतायत आणि येणाऱ्या काळात पटापट त्या सगळ्या प्रॉपर्टीजवरची किंवा ती संपत्ती जप्त करण्याचे आदेश आता पोलीस आयुक्तांनी काढलेले आहेत. त्यामुळे आंदेकरच्या मुसक्या आणखी आवळल्या जातील. आता याच्यानंतर पुढे शेवटचं ज्या मुद्द्यापासून मी सगळी सुरुवात केली होती, सुरुवातीला मी म्हटलं होतं की काही प्रकरणांमध्ये किंवा काही इंट्रोगेशनमध्ये किंवा काही घटनांमध्ये आणि काही तक्रार अर्जांमध्ये बंडू आंदेकर हे नाव मिसिंग आहे बॉस. तर आता पोलिसांसमोर चॅलेंजेस हे वाढलेलं आहे की आंदेकरच्या इन्स्ट्रक्शननुसार हे सगळं झालं, फक्त इतकंच नाही तर आंदेकर ह्या स्वतः सगळ्यामध्ये सहभागी होता आणि मुद्दामूनच मुलांना इन्स्ट्रक्शन्स देऊन या गोष्टी कशा पार पाडायच्या हे सांगून तो केरळला निघून गेला कुटुंबियासोबत. आणि ज्यावेळी हे सगळं होईल, सो it was केरळला जाणं सुद्धा it was part of his plan, हे पोलिसांना आता दाखवावं लागेल, कारण ज्यावेळी गुन्हा घडतो त्यावेळी मी तिथे नाहीच आहे, ही मोडस ऑपरेंडी याच्यामध्ये वर्कआउट करता येते. ज्यावेळी चार्जशीट दाखल होईल, आणखी पाच आरोपी सापडायचे, ते आणखी इंट्रोगेट त्यांना केल्यानंतर आणखी महत्त्वाची माहिती येतील. पण one by one one by one ज्यावेळी गोष्टी मिळत आहेत ते पोलिसांना हे अनेकडॉट जोडून संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन पुढे न्यावं लागणार आहे आणि त्यानंतरच या सगळ्यामध्ये बंडू आंदेकरचं पुढे काय होणार आणि कोमकर ज्याचा मृत्यू झाला, आयुष अठरा एकोणीस वर्षांचा होता, त्या खुनाच्या प्रकरणामध्ये पुढे नक्की काय होणार, आरोपी कुठपर्यंत आतमध्ये अडकणार, कारण ऑर्गनाइज क्राईम असेल तर ते ऑर्गनाइज स्ट्रक्चर आहे आणि ते मेन त्याचा भोरक्या जरी आतमध्ये बसला तरी स्ट्रक्चर आणि ती फळी त्याची पुढे काम करत राहते. तर ती फळी मोडणं आणि त्या सगळ्यांचा कणा तोडणं हे आत्ताचं पोलिसांचं महत्त्वाचं काम आहे. इन्व्हेस्टिगेशन जसं पुढे जाईल तसं तुम्हाला त्याही गोष्टी आम्ही कळवू. पण न्यायिक पातळीवरती, दुसरं म्हणजे इन्व्हेस्टिगेशनच्या पातळीवरती आणि तिसरं म्हणजे डिफेन्स लॉयर, कारण बंडू आंदेकरची काहीतरी त्यामध्ये बाजू असेल जी इंटरेस्टिंग असेल, ते पण कायद्यातले लूपहोल शोधायचा प्रयत्न करतील, त्यामुळे ते पण पाहणं महत्त्वाचं आहे. पण तुम्ही या सगळ्या अपडेटसाठी मुंबई तक मात्र पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी Omkar wable, पुण्यावरून.